आई ग यार, आताच लागायचं होतं का? बापरे, निळं झालं बाबा पाय. आहो आई ग मम्मी, हे बनाव किती जोरात लागलं मला.
काय झालं ग? अरे किती सुजलाय पाय हो.
हात नका लावू, हात नका लावू.
अगं, कुठं बघून चालली होती तू?
अहो कपडे धुवत होते, ते दगड होता, ठेस लागली मला.
अगं पण व्यवस्थित चालायचं बघून. हा बघ बर किती सुजलाय. हळद लावली का त्याला? थांब थांब थोडं चोळतो मग.
नको नको, चोळू बिळू काहीच नका, मला शांत बसू द्या, होईन बरं. थांबा.
अगं मोकळा होईन पाय, ऐकत जाय थोडस.
नको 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 नको,
थांब हळूच. अगं थोडा त्रास होत असतो पण नंतर बरा होईन ना लवकर. थांब.
जाऊ द्या, आपण दवाखान्यात जाऊ. नका नका मम्मी नको, हात नका लावू, राहू दे मला बसू द्या.
अगं ते तसंच राहीन मग. अगं बघ ना किती सुजलाय त्यो.
दवाखान्यात जायचं का?
बरं जाऊ थोड्या वेळाने जाऊ, एक 10-15 मिनिटांनी. हा ती गाडी मित्रांनी नेली नेमकं माझी.
हा
थांब
नका, काहीच नका करू, मला बसू द्या म्हणले. शांत आवलंय, दुखतंय ते मला, रडता येईना काय हसता येईना मला, असं झाली माझी कंडिशन.
इकडं आण, मी मोकळा करतो पाय. ऐकत जाय थोडंफार, मी करतो व्यवस्थित. पाय दे इकडं.
अहो हळू बाबा, नका, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, नको.
थोडा दम काढ ना, ऐकत जा ना तू. लंगडं व्हायचं काय तुला? हा तसं चोळला नाही ना तुला महिनाभर काही करता यायचं नाही.
हा
मग थोडं सहन कर त्रास, आता होईन बरं तो. हा थांब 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 थांब
बस झालं बस झालं. अहो आपण दवाखान्यात जाऊ ना, डॉक्टर बघतील, राहू द्या.
थांब रे. दवाखान्यात टाइम आहे जायला, तोपर्यंत बघू दे मला.
तुम्हाला किती वेळेस मी म्हटले हो, ते दगड काढून फेका तिथले.
आता नवे आणू का?
नाही तुम्हाला म्हटले की नाही चांगलं बाथरूम बांधा, सगळे दगड ठेवले तिथं आणून.
बांधू, थांब थोडं 5-6 महिने थांब.
अजून म्हणजे तुटू द्या माझं पाय मग अजून.
व्यवस्थित चालत जाय फक्त बघून.
हा माझी चूक आहे का त्याच्यात पण?
चला इकडं तिकडं गडबड गडबड करते काम.
राहू दे, सोडा माझं पाय.
राहू दे, मला तरी काय करायचं.
हा आणि तुम्हाला काय फरक पडतं, मी मेले तरी पण काय आहे तुमचं?
हे बोलते आपल्या अड्यावानी तू काय. थांब बोट उडू देईन थोडस,
काय म्हणलं बोट ओढून? किती दुखतंय माझं मला माहिती, राहू दे, हात नका लावू तुम्ही.
मग तसंच राहील ना ते. बरं जाऊ थोड्या वेळाने जाऊ दवाखान्यात, नको बन बन करू.
लावा ना तुमच्या मित्राला फोन, घ्या ना गाडी बोलून.
येईन तो 10-15 मिनिटात, ऐकत जाई. फोन उचले ना होते.
काय ऐन टायमिंगला तुमचं असंच होतं हो.
बरं ये पै पै येते का
कशाला दिली ती गाडी? हा मला इथून इथून इथपर्यंत चालते ना, मी पायी पायी येऊ का? काय बोलत आहे तुम्ही?
मग तुला? आता दमा निघा ना थोडा 15-20 मिनिटं, काय करू मग मी?
तुम्हाला लागलं असतं ना मग कळालं असतं.
हा मला मस्त लागलो होतं मागच्या वेळेस.
मग
काय मग मी काय रडलो का असं तुझ्यावानी?
रडलो का म्हणजे मस्त उळत होते ना.
हा मी किती घोटा सुचला होता माझा.
तुम्हाला लगेच दवाखान्यात नेलं होतं मी.
हा तू नेल तर कुठं.
एक काम कर, आराम कर थोडा, नाही तर आतमध्ये जाऊन.
नको, मी बसते इथं, जाऊ द्या हवेशी बसते मी.
हा अगं झोप ना.
नको नको, बसू द्या, मला झोप येणार नाही. तो किती सुजला पाय माझा.
मग आता असं बसून काय करणार सांग बरं इथं.
तो पण तर करा ना काहीतरी, लावा ना मित्राला फोन, नाही तर काही शेजारच्या याच्याकडून घ्या मग.
फोन नाही उचलीत ना ते. दम काय
ऐकच का आली?
अगं बाय लय निवांत ग.
घरचं झालं थोडं, नाही धाडलं गोड.
काय झालं जावाई?
काय
काय नाही काय नाही.
अगं बाया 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 लय दमले बाया, आम्हाला गाडी तरी घेऊन यायचं आणायला.
वा पाणी आणा आईला.
काय माणसं बाया. तुला फोन केला होता, पाठवायचं नाही यांना.
कोणला
कधी ग फोन तर इथंच आलाच नाही तुझा फोन.
फोनला आता तुम्ही सोडून कोणी येतो काय जावाई?
नाही फोन नाही आला मला, फोनच नाही आला.
हिला कळू नाही का?
अहो मम्मी फोन इथंच आहे बाई, फोन नाही आला मला. गेले तर धुणं धुवायले बाई हा पाय माझा,
अगो बाया, काय करून घेतलं गई बाया?
ठेस लागली मला. ए, हात नको लावू, हात
अगं लय गे काळं निळं झालं.
हात नका लावू ना, पाय सुजलाय तिचा, तुम्हाला काही कळत का नाही?
नको लावू मम्मी,
माई लेखी तुमच्यापेक्षा माया मला जास्त आहे.
घाला मग दगड त्याच्यावर.
हा बघू द्या मला.
लेख आहे तुमची.
काम करू लागायचं इकडे तिकडे टवळ्या करीत हिंडत काय लागलास माझ्या लेकराला?
मी धुणं धुक काय मग?
पाणी बिणी द्यायचं ना आणून.
कोणी सासू आहे का कोणी काही काही
अगं बाय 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 लयच काळं झालं गे.
हळू ग, हात नको लावू मम्मी, लय दुखतंय.
हे आणखीन ढवळं करीन तिला हात लावलं लईच.
शांत बसाव.
काय निवांत बसले. एखाद्या डॉक्टरला बोलवायचं नाही तर डॉक्टर बोलून घ्या डॉक्टरला, तिला जाता नाही यायचं दवाखान्यात.
काय म्हैस आहे काय ती डॉक्टरला घरी बोलून आणायला?
काय आला काय माणसाचे डॉक्टर येत नाही काय? म्हैसच काय लागत?
हे लाव सासू आहे का कोणी?
मग कोण आहे?
आणि मग काय चुकीचं बोलले मी आता?
ते म्हणते
आणि मग डॉक्टर घरी येत नाही काय माणसाला चेक करायला? तिला चालताच ना म्हणल्यावर
एवढा लगेच नाही, मोठं दुःख नाही तिचं.
मग दुखणार आहे तर काय बाई? अगं हे असं तुझ्या नवरा काय आहे का चव?
तूच पाहून दिला ना.
सासूबाई एक काम करा, शिरा बिरा करा गोडधोड खायला तिला.
हा शिरा बरा करा.
दुखत आहे तिचं.
तुम्ही करून आणावा का तिचं दुखत आहे? मग तिला आराम द्या. जा चहा पाणी करा जरा.
आपल्याला आपल्याला काय
माय चहा पाण्याचं बघा बरं उसं.
हो चहा पाणी करा मम्मीला, जा बरं.
हा
कोण म्हणजे तुम्ही आले माझ्यावर उपकार केला काय?
कोण म्हणजे?
हा
हो असे बोलू नका बरं का,
उपकार केला काय मग सासू मी तुमची, उपकाराचा काय विषय?
मग हा
आल्याला कसं माय पाहुणचार करावा, कसा चहा सरबत, कशा सासूबाई ती दिलं सोडून आणि भलतच बोलत आहे.
माझ्या पायाला लागलं म्हणून, नाही तर मी बनवते.
तुमच्या पाहुणचार करावं.
हा ना ग
तुमच्या घरी आल्यावर का कधी पाहुणचार केला तुम्ही माझा?
बघ खाऊ खाऊ नखातलं निघलं का?
हा
केवढं तर खाल्लंय, सुटलंय बाया जीवाव खाऊ खाऊ.
हा मागच्या वेळेस मला तर शिळा भातच खाऊ घातला होता
कधी शिळा भात खाऊ घातला होता?
गरम करू करू.
काय चाटळ ग हे माणूस.
आणि एकदा तुला आठवतं का
ते फ्राईड राईस बनवून दिलं तर तिने कधी खाल्ला असेल तर माहीत झालं असेल.
आणि शेजवानी चटणी फिटणी टाकून.
हा
ते चटणी तर जाऊ द्या, यांना माहित होतं मला खीर आवडती.
हा मग काय झालं?
चांगला खीर ठेवली चुलीवर, मरणाचा धूर, सर्दी झाली त्या बाईला, तशीच सर्दी पडली त्याच्यावर मला खाऊ घातलं. मला नंतर मित्रांनी सांगितलं का तो सासूचं शेंबूड पडला त्या कढईत.
तुमचे मित्र तसेच आणि तुम्ही
अगं
हा
तसेच.
काय बिनलाज आहे.
बिन लाग्या.
गावरान तुपातलं केलं होतं मस्त एक नंबर. आणि 5 लिटर खीर वडली. अगं तेवढ्या दुधाची पिसाळलेलं कधी मिळालं का नाही मिळालं?
हा ते गावरान तुम नाकातून पडलं असतं ना त्याच्यात
हा नाकातून पडलं होतं.
काही.
डोळ्यावर काय भात बांधला होता काय दिसेना लागलं सांगायला.
हा अशी सासून म्हणे पाहुणचार करावं.
600 रुपये किलोचं तूप होतं.
बरं बरं तुम्हाला आणतो एखादा लिटरचा ड्रम खाऊ घालतो.
काय ड्रम ड्रमात येतं काय?
तुपाचा. मग
का दारू मी नाही म्हणायची होती? नाही नाही, काय काय डबल फिरवितोय बघ ना, काय पानसटावणी बोलत आहे.
अयो दारू प्यायला लागली का तुझी आई? दारू प्यायला लागली तुझी आई बघ.
हा
सासू आहे तुमची, जरा नीट बोला.
हा तो तुझी आई दारू प्यायला लागली.
बोलायचं बघ पद्धत.
इकडं पाय.
ते दवाखान्याचं बघा जरा, बाजाला जरा मला चहा बी बघा, दूध आणावं मस्त बदाम बिदाम टाकून.
जा माझ्या आईने मी गप्पा मारिते.
कसं आमदान नाही दिलेली, काय केलं किती काय
गाय दिली काय तुम्ही मला?
कोणती ग?
आमदान दिलेली
हाय ना.
ते दूध द्याय ना आज देते की नाही काय मग तोंड बघून तुमचं आता.
आणि
मस्त दे त्या खाऊन खाऊन आहे ना माणसाला कदर नाही मम्मी, जाऊ दे.
बघ आता
काय नाही दूध देत ती आता.
तू तुचले तुचले आगाई दे ना, आगाई दे ना.
हा हटली ती गाय आता.
हा आटली गाय.
हे काम करा चोळावर पायीचा. हा
ए बाई हात नका लावू, ती दवाखान्यात न्या.
तुम्ही
चोळायला मिळायला काय इथं काय वैद्य आहे काय?
तुम्ही चोळा ना.
नका मी पण नको बाई, जास्त झालं मग तिला. ए अगं दवाखान्यात खर्च होईल म्हणून इथं काढायला येतो काय चोळा आणि हे करा आणि ते
काय नाही होत.
बघ ना
करा, दोन पैसे वाचायसाठी. त्या डॉक्टरला फोन करा, बोलून घ्या.
गा.
पण काय आज कस काय अचानक इकडं नेमकं?
हा बाय मुद्द्याचं तर राहिलंच होतं.
हा हा बोल.
आज कस काय भजी तुम्हाला माहित नाही का? म्हणलं बाय माझ्या जावाई मला आता खारी खोबरं काजू बदाम देईन, पगार झाला असन म्हणून मी आले.
आणूनच दिलंय.
हा झाला ना ग, कालच झाला.
मग 1000 2000चं कसं नाही, मी आता देवा जाते बॅग भरून. आणि ऐक ना ते बाई मग शेंगाचं काय झालं, काढलं का बाई मग?
काढले अगं, 4-5 दिवस झाले.
हा मी तरी म्हणलो सासू आली कस काय इकडं. आता माझ्या डोक्यात आलं यांना वास लागला असेल ना भुईमुग काढला आपण म्हणून न्यायला आली.
काय?
मग तिचं नाही बोलणं झालं होतं की फोनवर.
हा मीच म्हटले होते.
आलं लक्षात. हा ना,
हा 2-1 पोते देऊन टाकू म्हटलं.
नाही दोन नाही चांगलं 7-8 पोते द्यावं यांच्या मानावर असं डोक्यावर.
अगं दोन्ही काय आलं, एक पोतलंय झालं.
लय झालं का?
आणि ते पण शेलके शेलके निवडून दे, उफाणलेले ते असलं देऊ नको फुसकाट.
नाही तुझ्या हाताने घेऊन जाय तू.
मी आता 2 दिवस राहते आणि
हा
हा
चाळून गाळून आपलं मस्त निवडून निवडून शेलके शेलके घेऊन जाते.
सगळ्या घेऊन जा, मी इकत आणतो. हा शेंगा जा घेऊन.
म्हणजे
काय ठेवता आम्हाला शेंग तरी, आम्ही आणतो दुकानातून शेंगदाणे. देऊन टाक देऊन टाक.
देणारच आहे मी, तुम्ही नाही म्हणले तरी बी.
आणि मग
हा दी.
मग तुरीच्या शेंगा पण निघाल्या आता, तुरीची डाळ पण घेऊन जाय बर का.
मग हा आणि बाई चांगले 5-6 किलो दे गे, किलोवर नको देऊ.
पायलीवर घेऊन जाय.
थांबा मी आहे ना ते माझ्या मित्राला फोन करतो, टेम्पो बोलून घेतो, अख्खच घर खाली करा माझा. जा घेऊन इला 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 जा घेऊन.
हो
आणि ती काय मला जड आहे काय लागले
हा जा घेऊन, सगळंच जा घेऊन.
पण असं काय बोलणं तुमचं, माझ्या माहेरून आणत नाही काय?
सांगायला.
हे शेंगा द्यान, गवरी हे द्यान, तुरी द्यान, सगळंच नेता का मग आता? हा मी काय भीक मागू का गावात जाऊन?
मग आता वावरातलं नेईलच ना, मी तिला फक्त वानोळा देते.
हा मग मी काय अक्का म्हणलं काय वानोळाच मागितलाय लागले सांगायला.
वानुळा हा जा.
मग वानोळा असं देवा तर ते कमीत कमी खाल्ल्यासारखा वाटावा.
मग
वर्षभर जाऊ आहे की नाही?
आणि मग कहू कधी द्यायचं किलो दर वंजळ भरून दोन वंजळ त्याने काय व्हायचं?
तुमचं गेला काय घर भूकंपात तिकडं?
काय काय आलं मग कंपात जाईल.
काही राहिलं नाही.
खाऊ खाऊ तुम्ही तर फार संपवलं. आतापर्यंत माझ्या जीवावर होते.
हा
ओ टुरुक टुरुक आता नाही कामाला लागलं तर लागलं नाही त्यांना त्यांना उड्या मारायला.
काय दिलं करून?
नाही तेव्हा एवढे दिवस माझ्या आईने दिलं तर गेले का विसरून?
हा
काय नाही दिलं.
काय नाही दिलं खाऊ खाऊ बघ आहे का उपकाराची जाण.
हा
हा आता कौतुक झालं उगं ते वावरात एक तुकडा इकलाय आणि ते घरदार बांधलंय, होता का राहायला घर?
हे यासाठी आली का रे इथं? भान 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 आली.
हो चिडचिड करू नका, तुम्हीच भनभन करता आल्यापासून.
हा
तिला पाणी विचारत नाही का, चहा विचारलं नाही तिला?
बघ की माझ्या लेकराचा एवढा पाय दुखतो, एवढा सुजलाय त्याच्या आहे का?
हा चाल ग मम्मी घरात जाऊ, मरू दे, जा निघा.
ऐ जातो मी, लाव भन भन, मी चाललो राहणार तिकडं.
मला दवाखान्यात तर घेऊन जा.
बस तशीच. सांग ना तो आईला सांग ना, जाईन ना घेऊन पाटकुळी जाय.
हे कसले ग?
काय येड आहे ग, जाऊन दे मरून दे. तुझी सासू कुठे आहे? बाहेर गेलेली का?
गेली डंगरी बाहेर. बरं झालं तू आली.
तिची लेकी गेली काय?
हम्म?
तिची लेकी का गेली?
अगं मला म्हटली लेकीला आहे ना ते तूप घे, तूप बनवलं काल, मला एवढं काम सांगितलं, मरणाचे भांडे आणि ते धुत बसले माहिती का तुपाचे.
मला ठेवायचा ना अर्धा किलो.
मी गेली सगळं घेऊन आणि तूच गेली दिलेली गाय होती.
बरं जाऊन दे, एक काम कर, चल घरात आणि त्या डॉक्टर का त्याने नाही तर मी नेते.
हा चल
हाय हाय किती लांब, चल उठ हळूच, चल बाय.
घे पिशवी चल.